ajitdada गेल्यापासून आमच्या कुटुंबात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाहीये, असं लक्षवेधी विधान केलंय आमदार रोहित पवारांनी. इतकंच नाही तर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत नक्की अजित पवारांच्या मनात काय होतं आणि काय चर्चा झाली होती हे सांगण्यासाठी येत्या बारा फेब्रुवारीला मुंबईत पत्रकार परिषद घेणार असल्याचंही रोहित पवारांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. पण या पत्रकार परिषदेच्या दोन दिवस आधी म्हणजेच दहा फेब्रुवारीला अजितदादांच्या विमान अपघाताबाबत सध्या जी काही चर्चा रंगली आहे त्याबाबत मनात असलेली शंका सांगण्यासाठी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्यावेळी प्रेझेंटेशन दाखवणार असल्याचंही रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे रोहित पवार नक्की काय गौप्यस्फोट करतील याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खरं तर रोहित पवारांनी केलेल्या या विधानांमुळे या सगळ्या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. तसेच अजित पवारांच्या विमान अपघातावर आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत रोहित पवार कोणते मुद्दे मांडण्याची शक्यता आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. अजित पवारांचं दुर्दैवी निधन झाल्यानंतर अनेकांनी अजित पवारांचा अपघात की घातपात याबाबत शंका उपस्थित केल्या. त्याचबरोबर अजित पवारांच्या जाण्याने दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण होणार की रखडणार या कळीच्या मुद्द्यावरही राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. अशातच आमदार रोहित पवारांनी माध्यमांशी बोलताना या दोन्ही मुद्द्यांवर पत्रकार परिषद घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे रोहित पवार नक्की कोणते मुद्दे मांडण्याची शक्यता आहे ते बघू. तर रोहित पवार दहा फेब्रुवारीला अजित पवार विमान अपघाताबाबत पत्रकार परिषदेत ajitdada ज्या विमानाने प्रवास करत होते त्या विमानाचा मुद्दा मांडण्याची शक्यता आहे. कारण ज्या लिअरजेट फोर्टी फाय विमानाने ajitdada प्रवास करत होते त्या विमानाबाबत स्वतः अजित पवारांनी सुद्धा विमान अपघाताच्या पंधरा दिवस आधी त्यांच्यासाठी विमान प्रवासाची सोय करणाऱ्या टीमला हे असलं कसलं विमान, मोठं विमान का नाही असं म्हटलं होतं. हा प्रसंग एन डी टी व्हीचे पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी सांगितला आहे. कारण राहुल कुलकर्णी यांनी याच विमानात अजित पवारांची मुलाखत घेतली होती. त्यामुळे रोहित पवार विमानसेवेवर शंका घेऊ शकतात. यानंतर रोहित पवार विमानाचे पायलट ऐनवेळी कसे बदलण्यात आले यावर प्रश्न उपस्थित करण्याची शक्यता आहे. कारण उपमुख्यमंत्री स्वतः विमानातून प्रवास करत असल्यामुळे दोन्ही पायलट अनुभवी असणे गरजेचे असते. मात्र ऐनवेळी पायलट बदलण्यात आले. त्यातील सांभवी पाठक यांना विमान उडवण्याचा अनुभव कमी होता. त्यामुळे हा एक मुद्दा रोहित पवार पत्रकार परिषदेत मांडू शकतात. यानंतर रोहित पवार तिसरा मुद्दा मांडू शकतात तो म्हणजे विमान प्रवासावेळी अजित पवारांसोबत फक्त एकच सुरक्षा रक्षक का होता, दादांसोबत त्यांचा एकही पी ए का नव्हता यावरती मुद्दा मांडू शकतात. कारण विमान अपघातानंतर सी I डीने अजित पवारांच्या खाजगी पी एची विमान प्रवासाच्या आदल्या दिवशी काही चर्चा झाली होती का याची चौकशी केली आहे. याबाबत रोहित पवार पत्रकार परिषदेत बोलण्याची दाट शक्यता आहे. यानंतर बारा फेब्रुवारीला राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेवर जी पत्रकार परिषद रोहित पवार घेणार आहेत त्या तारखेचं महत्त्व म्हणजे स्वतः शरद पवारांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत गेले चार महिने चर्चा सुरू होती. या चर्चेचे नेतृत्व स्वतः अजित पवार आणि जयंत पाटील हे करत होते आणि याबाबत बारा फेब्रुवारीला घोषणा केली जाणार होती. त्यामुळे नेमकी याच दिवशी रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेण्याचं जाहीर केलं आहे आणि म्हणूनच अजित पवारांची दोन्ही पक्ष विलिनीकरणाची जी चर्चा होती याबाबत बोलताना अजित पवारांच्या सोबत असणाऱ्या कोणत्या नेत्याचा किंवा भाजपचा याला विरोध होता का याबाबत रोहित पवार मोठा गौप्यस्फोट करू शकतात. त्याचबरोबर पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी पक्षांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुण्यात अजित पवार आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र पत्रकार परिषद घेतली होती. यातूनच भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार हे स्पष्ट झालं होतं. तर सतरा जानेवारीला बारामतीत झालेल्या बैठकीत अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. या बैठकीला फक्त अजित पवारांचे आमदार किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल किंवा इतर कोणताही मंत्री हजर नव्हता. यावरही रोहित पवार बोलू शकतात अशी शक्यता आहे. खरं तर सध्याच्या घडीला पवारांच्या तिसऱ्या पिढीतील एकमेव राजकारणी असणारे रोहित पवार आता मैदानात उतरले आहेत. त्यामुळे माध्यमांमध्ये सुरू असणाऱ्या चर्चांवर दहा आणि बारा फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन रोहित पवार जो काही गौप्यस्फोट करतील त्याचे राजकीय पडसाद नक्की काय उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र यावात का किंवा येतील का याबाबत तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.